होळीच्या सणाला स्पेशली Katachi aamti आणि puran poli केली जाते. तर आज आपण फक्त Katachi aamti बघणार आहे एकदम सिंपल पद्धतीने. आणि होळीच्या आधी जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. Katachi aamti बनवण्यासाठी इथे मी चना डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकलेली आहे आणि डाळीच्या डब्बल पाणी कुकरमध्ये टाकायचं. पाणी बाहेर नाही गेलं पाहिजे, त्यासाठी कुकरच्या रिंगला तेल लावून घ्यायचं. बिलकुल पाणी बाहेर जाणार नाही. आणि आता चांगलं झाकण लावून 2 शिट्ट्या हाय फ्लेमवर आणि लो फ्लेमवर 15 ते 20 मिनटं याला बिलकुल शिजू द्यायचं. डाळ छान शिजल्या जाते. पुरण जरी शिजवत असाल तरी अशाच प्रकारे शिट्ट्या तुम्ही होऊ द्या आणि 15 ते 20 मिनटं शिजू द्या. तोपर्यंत ही डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे मसाला तयार करून घेऊया. आता मसाला तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. नंतर तेल गरम झालं की त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा. इथे 2 कांदे मी घेतलेले आहे, म्हणजे मीडियम साईजचे. त्याला छान मंद आचेवर असं भाजून घ्यायचं. नंतर मग खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, सुक्या खोबऱ्याचे, ते लांब करून घ्या किंवा कसेही कापून घ्या. त्याला छान असं भाजून घ्यायचं. नंतर 1 चमचे धने घेतलेले आहे, साबूत धने, त्यालासुद्धा छान भाजून घ्यायचं. आणि हे सगळं मंद आचेवर किंवा मीडियम फ्लेमवर तुम्ही इथे भाजा. नंतर 1 ते 1.5 चमचा तीळ टाकलेले आहे आणि 1 चमचा खाकस टाकलेली आहे. त्याला छान असं मंद आचेवर भाजून घ्या. थोडासा मसाला चांगला भाजला गेला ना तर जे आमटी आहे ना एक नंबर लागते. तर आता सगळं भाजून झालेलं आहे. तर खडे मसाले यामध्ये मिरे, लवंग, कलमी, वेलदोडा आणि थोडीशी जावित्री घेतलेली आहे. तर हे सुद्धा चांगले असे भाजून घ्यायचे. तेल बिलकुल एक्स्ट्रा टाकायचं नाही आहे, हेच चांगलं मंद आचेवर असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. नंतर यामध्ये शेवटी एक तेजपान टाकलेलं आहे, ते सुद्धा छान असं भाजून घ्यायचं. आता हा मसाला भाजला गेला की याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग थंड झालं की याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. नंतर याला छान असं ग्राइंड करून घ्यायचं. ग्राइंड जर बिना पाण्याने नसेल होत तर थोडंसं पाणी तुम्ही इथे टाकू शकता. ग्राइंड होऊन झालेलं आहे. नंतर इथे जे आपण डाळ शिजवून घेतलेली होती ती बघू शकता. जर पुरण करत असाल तर अशा प्रकारे डाळ गाळून घ्या. आता थोडीशीच डाळ मी शिजवली होती त्यामुळे थोडं पाणी निघालेलं आहे. तर आता थोडीशी जास्त आमटी पाहिजे आहे ना, म्हणून मी जी शिजलेली डाळ आहे ती मिक्सरच्या पॉटमध्ये टाकते आणि तिची छान अशी पेस्ट करून घेते. आहा, पेस्ट झालेली आहे. आता जे पाणी गाळून घेतलेलं ते सुद्धा मी यामध्ये टाकते. आहा, मस्त अशी सुगंध येऊन राहिलेला आहे. तर बघू शकता आता याला फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी आपण मस्त अशी लसणाची फोडणी द्यायची याला, लसणाच्या कळ्याची. आहा, मस्त लागते. तर इथे 10 ते 12 मी लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. त्याला छान असं ठेचून घ्यायचं किंवा बारीक केलं, चॉप केलं तरी चालेल, पण ठेचलेल्या लसणाची फोडणी मस्त लागते. इथे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, ते मग तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं तडतडून झालं की मग त्यामध्ये छान असा ठेचलेला लसूण टाकायचा. आहा, काय मस्त सुगंध येत आहे, वा. नंतर मग इथे लसूण छान शिजून झालं की यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकायची. आहा हा, कढीपत्ता टाकला की एक नंबर सुवास येतो. नंतर यामध्ये कश्मीरी लाल मिर्च टाकलं आहे 1 चम्मच, हळद टाकली आहे 1 चम्मच, इथे 2 चमचे तिखट टाकलं, 1 चमचा धने पावडर टाकलेला आहे. हे छान मस्त असं भाजून घ्यायचं. जर इथे तेल कडकडीत गरम असेल तर गॅस तुम्ही बंद करा आणि तेव्हाच मग हे तिखट, हळद, धने पावडर वगैरे इथे टाकू शकता, पण त्याला जळू द्यायचे नाही आहे, नाहीतर ते भाजी चांगली लागणार नाही, आमटी चांगली लागणार नाही. मग जो आपण मिक्सरच्या पॉटमध्ये जो मसाला करून घेतलेला तो टाकून घ्यायचा आणि तो सुद्धा मस्त असा भाजून घ्यायचा 1 ते 1.5 मिनटं. हा हा, मस्त असा मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये आता मीठ टाकायचं आहे स्वादानुसार. तुम्ही शेवटीसुद्धा मीठ टाकू शकता, पण आता टाकलं तरी चांगलं. छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. नंतर मस्त असं याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकली की अजून छान सुगंध येतो. तर मसाला छान 1 ते 1.5 मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जे पाणी किंवा थोडंसं जे आहे ना किंचित असं मिक्सरच्या पॉटमध्ये जे काढलेलं होतं मसाला, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हा मसाला पुन्हा आपण 1 ते 1.5 मिनटासाठी पुन्हा असं भाजून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. मसाला छान भाजला गेला, मी पुन्हा पुन्हा सांगते, मसाला छान भाजला गेला तर भाजी एक नंबर होते, तुम्ही हे लक्षात घ्या. नंतर मग इथे जे आमटीसाठी आपण चण्याच्या डाळीचं जे पाणी होतं ते इथे टाकून घेणार आहे. आहा, काय दिसत आहे भन्नाट. आता आपल्याला एवढी गाडी नको आहे, आमटी ही पातळच असते, त्यामुळे याच्यामध्ये आपण मिक्सरच्या पॉटमध्ये पुन्हा थोडं जे आजूबाजूचं राहिलेलं आहे थोडं पाणी टाकून त्यामध्ये पुन्हा विसळवून हे पाणी आपण भाजीमध्ये आमटीमध्ये टाकणार आहे. आहा, बघू शकता. आता हिला फक्त 5 मिनिट मीडियम फ्लेमवर छान अशी उकळू द्यायची. त्याच्यामधला जो आहे ना काय म्हणतो कडली पाहिजे, म्हणजे अशी पाणी अलग मसाला वेगळा असं नाही लागलं पाहिजे. त्यासाठी हिला 5 मिनटं तरी छान अशी मीडियम फ्लेमवर कडू द्यायची. रसा आणि मसाला एकजीव झाला पाहिजे त्यासाठी. आहा, आता बघू शकता मस्त अशी भाजी उकळी येणार आहे, उकळी येत आहे, त्यामुळे इथेच थांबायचं भाजीजवळ. जर तुम्ही हाय फ्लेम किंवा मीडियम फ्लेम केली असेल आणि मग थोडी भरून असेल कढई किंवा गंज वगैरे तर ती वेस्टेज जाईल, म्हणजे उतू जाईल.
5 मिनटं झाले आणि मस्त अशी गदगद उकळून किंवा शिजून आमटी रेडी आहे. आहा, कोथिंबीर टाकायची, मस्त अशी दिसत आहे. बघू शकता, हा जो फेस दिसत आहे तुम्हाला तो फेस नाही, ती तर्री आहे. ही आमटी पटकन होते, दुसऱ्या दिवशीही खायला एक नंबर लागते. आणि गरमागरम आमटी, भात, पोळी, पुरणाची पोळी काय बेत असतो ना होळीच्या दिवशी. पुरण शिजून पोळी भरण्यापर्यंतचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि बघू शकता. परफेक्ट रेसिपी आहे. जरी तुम्हाला होळी जरी नसेल ना तरी अशी खावीशी वाटली तर अशी पूर्ण थोडीशी डाळ शिजवायची आणि करायची, एक नंबर लागते. कधी भाजीचंही नसलं ना तर मस्त लागते. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care and Namaste.